जेव्हा एखादी मोठी दुःखद घटना किंवा एखादी खूप आनंदाची घटना घडते तेव्हा व्यक्तीला धक्का लागून हार्ट स्ट्रोक येतो. असंच काहीसं एका व्यक्तीसोबत झालं. त्याला इतका आनंद झाला की थेट हार्ट अटॅक आला. सिंगापूरच्या मरीना बे सँड्स कसिनोमध्ये ही व्यक्ती जुगार खेळण्यासाठी गेली होती. इथे तो 33 कोटी 76 लाख रुपये जिंकला यावर त्याचा विश्वास बसला नाही. तो आनंदाने उड्या मारू लागला होता आणि अशातच त्याला हार्ट अटॅक आला. ही व्यक्ती उड्या मारता मारता अचानक खाली पडली तेव्हा कसिनोमधील स्टाफही गोंधळून गेला. त्याला लगेच हॉस्पिटलमध्ये पोहोचवण्यासाठी धावपळ झाली. याचा व्हिडिओ समोर आला आहे. हा व्हिडिओ @OliLondonTVने शेअर केला आहे. या व्यक्तीला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं असून तो आता बरा आहे. दरम्यान याआधी एका 61 वर्षीय महिलेने मार्च महिन्यात लॉटरी तिकीट खरेदी केले. यात तिला 1 मिलियन डॉलरचे लॉटरी जॅकपॉट लागला होता आणि ही लॉटरी जिंकल्यावर महिलेचा पती मरण पावला होता. महिलेच्या 31 वर्षीय पतीला ब्रेन ट्यूमर झाला होता.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.
आज आपण जमलो आहोत मानसिक आरोग्य या विषयावर बोलायला.
श्रीमंता घरचे चोचलेत.
म्हणजे एखाद्या गरीब शेतकऱ्याचं मानसिक आरोग्य बिघडू शकत नाही?
शेतकऱ्याला एवढा वेळ कुठे असतो?
पण शेतकऱ्यांकडे मानसिक आरोग्य बिघडण्या एवढा वेळच नसतो, तर ते आत्महत्येपर्यंत जातात कसे? शेतकऱ्यांच्या मानसिक स्वास्थ्यासाठी Maharashtra शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाने आणली आहे प्रकल्प प्रेरणा योजना. शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी त्यांना मानसिक आरोग्य तज्ज्ञ दिले जातात. हेल्पलाईनवरून समुपदेशन केले जाते. Maharashtra शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाची योजना प्रकल्प प्रेरणा योजना. आता शेतकऱ्यांच्या मानसिक समस्या होतील दूर आणि शेतकरी होईल आनंदी. होईल जेव्हा शेतकरी आनंदी, Maharashtra त येईल सुख आणि विकासाची नांदी. निरोगी Maharashtra चा एकच विचार, प्रत्येकाला मिळेल मोफत उपचार.
अधिक माहितीसाठी www.arogya.maharashtra.gov.in या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. प्रस्तुती सार्वजनिक आरोग्य विभाग, Maharashtra शासन.